ताडे, राहण्या दादासोबत आलेले आहे विजय मनोहर ताडे. माझं शिक्षण बी कॉम झालेलं आहे आणि डेट ऑफ बर्थ दहा ती दहा मार्च दोन हजार एक. मामूकुळ अर्जुन परशुराम रंदे, अकोट. धन्यवाद. अपेक्षा अनुरूप.
धन्यवाद श्रुती. पुढील अनुक्रमांक आहे एकशे चौऱ्याण्णव. अनुक्रमांक एकशे चौऱ्याण्णव, कुमारी वैशाली भगवान धुळे. कुमारी वैशाली भगवान धुळे, अनुक्रमांक एकशे चौऱ्याण्णव. पालकांनीही सोबत यावं, पालकांनीही सोबत यावं यावं तोपर्यंत आपण परिचय देऊ.
नमस्कार, माझं नाव कुमारी वैशाली भगवान धुळे, राहणार एकलारा आणि माझं मामेकूळ आहे श्री अशोक शंकर हागे, राहणार जळगाव. माझं शिक्षण बी ए डी एड झालेलं आहे आणि मी ॲज अ टीचर म्हणून, समकक्ष शिक्षिका म्हणून वर्क करते. अं, माझी अपेक्षा समकक्ष अनुरूप आणि माझी डेट ऑफ बर्थ आहे सहा नोव्हेंबर दोन हजार. माझ्यासोबत माझे वडील आलेले आहेत. माझ्या.
एक सर्वांना विनंती आहे, सभा आपल्या सभागृहामध्ये बसलेले उपवर आणि वधू जेव्हा परिचय देत असतात तेव्हा त्यांच्या अपेक्षा आणि मामेकूळ काळजीपूर्वक सगळ्यांनी ऐकावं, जेणेकरून कोणाच्या काही लक्षात आले असेल किंवा कोणता नंबर लक्षात असेल किंवा कोणाला कोणी भेटायचं असेल तर इथं ते व्यवस्था केलेली आहे.
धन्यवाद वैशाली.
त्यामुळं सर्वांना विनंती आहे की शांततेने त्यांच्या अपेक्षा, त्यांचं मामेकूळ, त्यांचा पूर्ण परिचय देत असताना सर्वांनी मनपूर्वक ऐकावं आणि कोणाला काही शंका असल्यास कृपया मंचावर असलेल्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांना भेटल्यास तुम्हाला सहकार्य करण्यात येईल. जेवणाची व्यवस्था मागे सुरू आहे. ज्या समाज बांधवांना ज्यांना जेवणाची जेवण करायचं असेल त्यांनी कृपया करू शकता आणि सभागृहाच्या दोन्ही साईडनं, मधातून न जाता दोन्ही साईडनं जेवणाकडे जावं. मंचाच्या मागे व्यवस्था आहे. धन्यवाद.
पुढील अनुक्रमांक आहे तीनशे नऊ, अर कुमारी अर्पिता संतोष राऊत. कुमारी अर्पिता संतोष राऊत, अनुक्रमांक तीनशे नऊ.
नमस्कार, माझं नाव अर्पिता संतोष राऊत. मी दानापूरमधून आहे. माझे मामकूळ भगवान सीताराम हागे, बावनबीर. माझी जन्मतारीख एक पाच दोन हजार तीन. माझ्यासोबत माझे आई वडील आलेले आहेत, संतोष राऊत आणि पुष्पा राऊत. माझी अपेक्षा अ, व्यावसायिक किंवा नोकरी. माझे शिक्षण झालेलं आहे बी कॉम आणि एम ए इंग्लिश, संत गाडगे बाबा युनिव्हर्सिटीमधून. Thank you.
धन्यवाद अर्पिता.
पुढील अनुक्रमांक आहे सदतीस. अनुक्रमांक सदतीस कुमारी श्रुती गुणवंत इखार. झाला मगाशी, हा झालेला आहे. अनुक्रमांक दोनशे चौदा कुमारी रोहिणी लक्ष्मण भगत. अनुक्रमांक दोनशे चौदा कुमारी रोहिणी लक्ष्मण भगत.
नमस्कार, माझं नाव रोहिणी लक्ष्मण भगत. मी माझ्या पप्पा आणि मम्मी सोबत आलेली आणि माझे मोठे बाबा पण आलेले आहेत. अ, माझी जन्मतारीख तीस नऊ सत्त्याण्णव आहे आणि अ, मा माझे मामकूड अ, शालिग्राम टेटू सुनगाव आहे आणि मी राहणार जळगावला आहे. आणि माझं profession me as a project engineer म्हणून पुण्याला जॉब.
अशोक दुधे. अनुक्रमांक एकशे पाच कुमारी निकिता अशोक दुधे.
नमस्कार, माझं नाव निकिता अशोकराव दुधे, राहणार महागाव कसबा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. माझं शिक्षण M S C chemistry B एडमधून झालेलं आहे. मी सध्या असेंट नागपूर इथे ॲज अ मेडिकल कोडर म्हणून जॉब करते. मी माझ्यासोबत माझे आई वडील आलेले आहे, अशोक कृष्णराव दुधे आणि शकुंतला अशोक दुधे. आणि माझं मामेकूळ चिरडे. माझं जन्मतारीख अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि माझा अनुक्रमांक एकशे पाच. धन्यवाद.
धन्यवाद निकिता. पाटील मॅडम, आपण थोडंसं व्यासपीठाच्या जवळ इथे उभे राहिलात तर फार बरं होईल. थोडंसं व्यासपीठाच्या अजून जवळ या. पुढील अनुक्रमांक आहे तीनशे सत्तावीस. अनुक्रमांक तीनशे सत्तावीस कुमारी श्रद्धा महादेव काटोले. कुमारी श्रद्धा महादेव काटोले. अनुक्रमांक दोनशे सव्वीस. अनुक्रमांक तीनशे चौतीस कुमारी श्यामल नामदेवराव भावे. अनुक्रमांक तीनशे चौतीस कुमारी श्यामल नामदेवराव भावे.
उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मी कुमारी श्यामल नामदेवराव भावे. मी इथे माझ्यासोबत अ, माझ्या आजी आजोबा, मावशी काका आणि मम्मी पप्पा सोबत आले. माझ्या वडिलांचे नाव प्राध्यापक श्री नामदेवराव महादेवराव भावे. माझ्या आईचे नाव वंदनाताई नामदेवराव भावे.
अ, ती गृहिणी आहे. पप्पा प्राध्यापक आहेत श्री भाऊसाहेब पोटे विद्यालय, अकोट येथे. अ, आम्ही तिघे भावंड आहोत. माझ माझी लहान बहीण ती सध्या एम बी बी एस करत आहे आणि माझा लहान भाऊ is doing graduation in B Pharm. माझ्या शिक्षणाबद्दल सांगायचे झाल्यास मी M S C in organic chemistry आहे with eighty seven point three three percent. Beside that, I have also participated in other curricular activities and bagged many prizes, uh, including first and second rank prizes in intercollegiate, university level competitions. Even I bagged first rank in national seminar and e-poster competition uh, held by Pune and Mumbai. Uh, throughout all these, I have also prepared for U P S C exam. This is all about me. अ, माझी अ, उंची पाच फूट सात इंच आहे. माझे मामेकूळ, अ, माझ्या मामांचे नाव श्री गोपालराव रामकृष्णजी नेमाडे, राहणार अडगाव बुद्रुक. माझी जन्मतारीख पंचवीस चार एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आहे आणि अपेक्षा नोकरी आहे.
धन्यवाद श्यामल. आता पुढील अनुक्रमांक आहे दोनशे एकतीस, कुमारी वैष्णवी राजेंद्र भावे. कुमारी वैष्णवी राजेंद्र भावे, क्रमांक दोनशे एकतीस, कुमारी वैष्णवी राजेंद्र भावे.
माझ्यासोबत माझी आई, बाबा आणि माझा
धन्यवाद वैष्णवी. धन्यवाद वैष्णवी. क्रमांक आहे कुमारी वैष्णवी अर्जुन राऊत. कुमारी वैष्णवी अर्जुन राऊत.
माझं नाव वैष्णवी अर्जुन राऊत. माझा आमेकुळ आहे. माझी जन्मतारीख आठ मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव आहे आणि माझ्यासोबत माझे बाबा आणि माझा मोठा भाऊ आणि आम्ही सर्व फॅमिली पण आलेली आहे. माझी जन्मतारीख आठ मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव आहे. राहणार दानापूर, तालुका जळगाव, जिल्हा आणि अपेक्षा
राजेश.
आणि शिक्षण बी ए बी एड झालेलं आहे. आणि मोठा भाऊ, माझे बाबा शेतकरी आहे आणि भाऊ आहे तो पोलीस सब इन्स्पेक्टर आहे नागपूर येथे.
धन्यवाद वैष्णवी.